नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
लावण्यासाठी आखाड्यात जावा. एक चांदवडचा आणि दुसरा धुळ्याचा. एक धुळे जिल्ह्याचा पैलवान आहे आणि एक चांदवडचा, अशी कुस्ती लागली. मान्यवरांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ झाला. सलामी जोडली आणि गर्दन घेत चालू झाली. एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेणं आता सुरू झालेला आहे. धुळ्याचा पैलवान लढतोय तो काळी परिधान केलेला उजव्या पवित्र्यावर आणि
चाळीसगाव चाळीसगाव चाललंय. चाळीसगाव हर हर महादेव विजय व्यायाम शाळा चाळीसगाव रोड धुळ्याचा पहलवान असेल.
आणि दुसराही लढतोय चांदवडचा, तोही उजव्या पवित्र्यावर, दोघंही उजव्या पवित्र्यावर लढाई लागलेली आहे. इकडे एक मराठोडची कुस्ती चालू आहे. कुस्तीत कोण कोणाला परत सांगता येत नाही. कुस्ती हा खेळ आहे, हारजीत होणार आहे. एकेरी पटाला लागलेला आहे तिथं.
ओ शबास, वा रे वा, वा रे वा, वा रे वा.
अजून निकाल लढाई नाही, कुस्ती.
एका पाटापटीवरती कुस्ती. वा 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 वा, शबास. बच गए दोनों एक दूसरे से हाथों में से. ऐसे पहलवान ये मधून आखरी. ओ बाप रे बाप, बच गया रे. बघा त्याची वरती येण्याची ताकद. मधून पटाला हात लावून अंगाचं वजन त्या बाजूला फेकून वरती आला पहलवान. शबास.
हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागलेली आहे. कुस्तीत जास्त त्याला सोसावं लागतं. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशाच्या वाकडे. पैलवानच्या हाताचे हातोडे त्यानं सोसावे. आपल्या बसला तर दिवसाचा अन्याय दिसेला. आणि आता परत एकदा त्या सायगावच्या पैलवाननं कब्जा घेतलेला आहे.
युवराज पाटील उठा पहलवान, लवकर धुळ्याचे पहलवान बाहेर निघा. पप्पू सेठ डेअरीवाले जितेंद्र माळे यांनी आखाड्यात या. मी त्यांचा welcome करतो. गावकऱ्यांतर्फे त्यांचा आपल्या नंदाळे या कुस्ती समितीतर्फे आणि गावकऱ्यांतर्फे अभिनंदन केलं जातं, स्वागत केलं जात आहे. अजय राजपूत.
कुस्ती करा पैलवान, अंदाज घेणं संपलंय, आता कुस्ती करा.
इथून पुढच्या राहिलेल्या मालाला भाव आलेला आहे. अस्सल माल बाजारातला आता मैदानात यायला लागलेला आहे. अतिशय तगडे मल्ल ललित पाटील पैलवान, चला आखाड्यात या. ललित पाटील, ललित पाटील, आपणास विनंती आहे, आपण आखाड्यात या. आपणास विनंती आहे, आपण आखाड्यात या. भूषण पैलवान, चला भूषण पैलवान, भूषण पैलवान आणि ललित पाटील मैदानात या. एक डाव एक चाक डाव करण्याचा प्रयत्न करतोय तो पैलवान. या कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक पैलवानांनी इतिहास केलेला आहे. जोसेफ नावाचा एक ग्रीको रोमन कुस्तीतला खेळाडू, ज्याने 2004, 2008, 2012, 2016 आणि 2024 अशा 5 ऑलिम्पिकच्या एकाच वजनी गटामध्ये 5 सुवर्ण पदक घेतले आणि इतिहास केला. जोसेफ नावाचा कुस्तीपटू सोपा आहे का? फक्त एक गदा आणली तर माणूस किती हुरळून जातोय. आज अलीकडे म्हसोबा केसरी, विरोबा केसरी गल्लोगल्ली आहे, पण ऑलिम्पिक हे जगाचं क्रीडांगण आहे. एखादा क्रीडापटू विराट कोहली शून्यावर बाद झाला म्हणून देश आढळतो, महेंद्रसिंग धोनी निवृत्त झाले म्हणून देश आढळतो, रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली वर्ल्ड कप 50वा होता जिंकला नाही म्हणून देश आढळला. T20 मध्ये देशानं जिंकला म्हणून देशानं आनंद उत्सव साजरा केला. पराजयालाही सोबती असावा आणि विजयालाही सोबत असावी.
बराच परिसरातील लांब लांबचे मल्ल इथे उपस्थित झालेले आहेत. सगळ्यांचं मी दंगल मध्ये घ्या. वा वा. उभ्याभाऊ पैलवान अतिशय शानदार अशी पहिले कुस्ती करायचे म्हणून त्या कुस्तीवर ते पंच म्हणून नेमलेले आहेत. कडेला गेलेली कुस्ती लगेच त्यांनी मध्ये घेतली. खरोखर कौतुक करावं असं पंचांचं शाबास. नाही तर कुस्ती बाहेर गेली आणि कडेला चितपट झाली, त्यावर काही मजा नाही.
हे पहा, त्या कोपऱ्यातल्या कुस्तीला वेळ द्या. मोगनचे सर, ते कुस्ती बराच वेळची चालू आहे, त्या कोपऱ्यातल्या कुस्तीला वेळ द्या. बघा ही समोरची कुस्ती.
हो, आपला युवराज पैलवान धुळ्याचा, हर हर महादेवचा, आणि हा एक दुसरा पैलवान. या कुस्तीला वेळ द्या पंच सर. हा तुम्ही 5 मिनिटं दिले सर.
ओके.
हो.
तिकडे अतिशय जोरात जोड दुहेरी पटाला लागलेला आहे, परंतु तेवढ्या तरतून निघून गेला तो धुळ्याचा पैलवान. अतिशय खट्टा आणि काटा कुस्ती चालू आहे. 5 मिनिटाचा वेळ दिलेला आहे पैलवान.
5 मिनिटात कुस्ती करा पैलवान, आर का पार. नंतर मग तुम्हाला दोघांना समझोता करून बराबरी करण्यात येईल. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. खाली पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. नन्ही चींटी जब दाना लेके चलती है, चढ़ती है दीवारों पे 100 बार फिसलती है. रगों में साहस, मन में उमंग भर देती है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना, साहस उसका कभी कमजोर नहीं होता. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
बिलकुल सही आहे. हौसला जर बुलंद असेल तर पत्र्याचे छप्पर आणि पत्र्याच्या भिंती. राहुल आवारे, पाटोदा गाव, बीड जिल्हा, अशा दुष्काळाच्या छायेतला पोरगा राष्ट्रकुलमध्ये जाऊ शकतो याचं उदाहरण आहे या देशामध्ये. गरीबा घरची मर्दुमकी आता मैदानात आलेली आहे. सामान्य कुटुंबातली पोरं पैलवान आहे. डॉक्टरला सांगावं लागतं मी डॉक्टर आहे, वकिलाला सांगावं लागतं मी वकील आहे, पण पैलवानाला सांगावं लागत नाही की मी पैलवान आहे असं. त्याला एक कुस्ती करताना एक उघडं सर्टिफिकेट मिळतं, कानाचा फुगा, उघडं सर्टिफिकेट. अशी सद्गुरूच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारी ही पोरं एकमेकासमोर उभी टाकलेली आहे. प्रत्येक जण विजयाच्या दिशेने वाटचाल करण्याचा प्रयत्न करतोय, पण कुस्ती हा खेळ आहे. एक पडणार आहे आणि दुसरा पाडणार आहे.
पाडणार आहे.
पडला की पाडला यापेक्षा लढला कसा याला जास्त किंमत असते. या कुस्तीनं राजर्षी शाहू महाराजांना अजरामर केलं. ऐका जरा इतिहास राजर्षी शाहू महाराजांना अजरामर केलं.
ऐका.
जन्म झाला 26 जून 1874 ला आणि राजगादीवरती जाण्याचा योग आला दत्तक पुत्र म्हणून. 1874 ला जन्म झाला आणि 1895 ला राजगादीवरती गेले. 1895 ला पहिलं काम कोणतं केलं असेल?
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
आशू पैलवान चांदवडवाली मैदानाच्या इकडं इकडं पंच कमिटीशी संपर्क करा. 1895 राजगादीवरती गेले. राजर्षी शाहू महाराजांचा इतिहास सांगत होतो आणि 1895 ला पहिलं काम कोणतं केलं असेल तर मोतीबाग तालमीची निर्मिती केली आणि त्या तालमीच्या प्रवेशद्वारावर एक सुंदर असं प्रेरणादायी वाक्य लिहिलं, शरीर माध्यम खलधर्म साधनम. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती, तिसरी संपत्ती भौतिक संपत्ती. पैशाला तिसरा क्रमांक दिला राजर्षी शाहूंनी. 1902 ला विलायतीला गेले. रोम नावाचा एक कुस्ती आखाडा पाहिला आणि तिथं संकल्प केला, माझ्या देशात मी एक असा कुस्तीचा आखाडा बांधेन जो जगभरामध्ये असेल.
आपा चला आपा बराबरी करावी कुस्तीची.
बोले चाले त्याचे वंदावे पावले, बोले पैसा चाले त्याचे वंदावे पावले.
बस चला.
मातृभूमीमध्ये आले आणि कुस्तीचा आखाडा या ठिकाणी त्यांनी बांधला. खासबाग मैदानाची निर्मिती केली. जगभरामध्ये अद्वितीय असं खासबाग मैदान. वस्ताद आशू पैलवान आलेला आहे मालेगावचं. बघा कुणी आवाज यायला लावलाय, लावा त्याची कुस्ती.
आसिफ पैलवान चिचगव्हाण. या सगळ्या आखाड्याला सगळ्यांचं
भूषण पाटील वस्ताद, भूषण पाटील वस्ताद.
महिलांचं सहकार्य असणारे सगळे पहलवान मंडळी, रावसाहेब असतात, असतात, मनोज असतात आणि भाऊसाहेब भाऊ भनराज असतात, भूषण पहलवान, सुनील पहलवान, संजय पाटील पहलवान, नानाभाऊ पहलवान, किशोर सुरेश पहलवान आणि शरद पहलवान या सगळ्यांच्या सहकार्याने आज आपल्या नंदाळा गावामध्ये भव्य दिव्य असा हा आखाडा संपन्न होत आहे.
हा आशू पैलवान, आशू असा एक अतिशय घट्ट कुस्ती लागलेली आहे. एक कळवाडीचा पैलवान आहे महेश पैलवान कळवाडीचा. फिरते राहा हो, एक पैलवान बाजूला घ्या की, घ्या जरा बाजूला. याही कुस्तीला वेळ दिला पाहिजे 5 मिनिटाचा. बराच वेळपासून कुस्ती चालू आहे. कळवाडीचा पैलवान महेश पैलवानची कुस्ती चालू आहे. आज मैदानमध्ये 4 महिला मल्ल 14 वर्षातील वयोगटामध्ये शालेय स्पर्धेत नावाजलेल्या पैलवान आहे. एक धुळ्याची आहे, एक बोगनची आहे, एक कडबाडीची आहे आणि एक सायगावची आहे. अशा 4 महिला मल्ल मैदानात फिरायला लागलेल्या आहे, पण त्यांना कोणी जोड भेटत नाही.
आज इथं मुली कुस्ती खेळायला लागल्या, हे आई वडिलांचं कौतुक आहे. मुलीला डॉक्टर करायचं, इंजिनियर करायचं, वकील करायचं की पैलवान करायचं? मुलगी राष्ट्रपती करू शकते, मुलगी वैमानिक करू शकते, मुलगी लोको पायलट करू शकते, मुलगी देश सेवेत जाऊ शकते, तर मुलगी पैलवान का होऊ शकत नाही?
बरोबर सर. आजकाल सर्व क्षेत्रांमध्ये महिला आहेत, रेल्वेमध्ये, पोलीसमध्ये, फौजमध्ये, सगळ्या ठिकाणी. एवढे नाही तर सर्वोच्च द्रौपदी मुर्मू ही भिल्ल समाजाची ही राष्ट्रपती होऊ शकते, तर पहलवान का नाही होऊ शकत? ते भाऊ, अरे बाहेर बसा ना मित्रांनो. अरे थोडा कुस्त्या थांबवा सर. सर, थोडा कुस्त्या थांबवा. पंच कमिटी, प्रत्येक कुस्ती लागलेली रोखून घ्या, रोखून घ्या, रोखून घ्या. वाजंत्री बंद करा, वाजंत्रीवाले थोडं बंद करा. हा बघा, मी विनंती करतो सगळ्यांना, बघा दोरीच्या बाउंड्रीच्या बाहेर जा, सगळ्यांना कुस्त्या बघायला मिळणार. आता एकदम अतिशय तोलामोलाच्या एकदम मोठ्या कुस्त्या लागणार आहेत. दोरीच्या मध्ये येऊ नका. एवढं नियोजन पक्क केलेलं आहे, या नियोजनचं उल्लंघन करू नका तुम्ही.
पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, पोलीस डिपार्टमेंट जिथं असतील त्यांना विनंती आहे.
चला सर, आत या.
करा.
पोलीस डिपार्टमेंट आत या आणि या सगळ्या बाहेर काढा. अतिशय सुंदर प्रकारे असं नियोजन आपल्या या गावाचे योगेश जगन्नाथ पाटील सरपंच यांनी सगळ्या पंच कमिटीला आणि गावांना संगतीने घेऊन हा कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. आणि आता एकदम अतिशय तोलामोलाच्या आणि सगळ्यांच्या डोळ्यांचे पारणं फेडणाऱ्या अशा कुस्त्या आपल्या समोर येणार आहेत. 10,001 रुपये इनामाची आता चार जोड आपण इथं बांधलेल्या आहेत, म्हणून सगळ्यांनी सहकार्य करा. थोड्या टायमासाठी जास्त तुम्ही गडबड गोंधळ करू नका. आतापर्यंत स्तब्धपणे सगळा आखाडा तुम्ही पाहिला, तसा सगळ्यांनी आता पण बघा, ही मी विनंती करतो. स्वतः आपले सरपंच साहेब, आपले नाना पैलवान यांचे बंधू यांनी सांगितले की या ठिकाणी कुणी आखाड्याचं उल्लंघन करू नका. गावाचे सरपंच यांच्या शब्दाला लय मोल असतो, म्हणून सगळ्यांनी बाहेर बसा मित्रांनो. लोकनियुक्त सरपंच योगेश जगन्नाथ पाटील सर यांनी अतिशय तोलामोलाचं इथं योगदान दिलेले आहे. सगळ्यांना आपल्या एका माळेमध्ये रोवून सगळ्या गावकऱ्यांना आपल्या संगतीत घेऊन हा कार्यक्रम अतिशय शांतपूर्ण चित्ताने आतापर्यंत पार पाडला. आणि अजून काही थोड्याच वेळाची अवघी आहे, लांब लांबचे मल्लांच्या कुस्त्या तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे.